सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. उमदी पोलीस ठाण्याचे P S I Sandeep Kamble यांची धडाकेबाज कामगिरी, गुन्हेगारीवर प्रभावी आळा. उमदी, तालुका जत. उमदी पोलीस स्टेशनचे कर्तबगार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप एकनाथ कांबळे यांनी गेल्या काही दिवसांत सलग मोठ्या गुन्हेगारी प्रकरणांवर केलेल्या धडाकेबाज आणि नियोजित कारवायांमुळे उमदी परिसरात त्यांची विशेष चर्चा सुरू आहे. गोपनीय माहितीच्या आधारे अचूक योजना, तत्पर अंमलबजावणी आणि जोखमीची पर्वा न करता केल्या जाणाऱ्या कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारी कृत्यांना मोठा आळा बसला आहे. अलीकडील एका महत्त्वपूर्ण ऑपरेशनमध्ये पी एस I Kamble यांच्या पथकाने मोठ्या रकमेचा मुद्देमाल, अवैध वाहतूक करणारे ट्रक आणि गुन्हेगारीत वापरले जाणारे विविध साहित्य जप्त करण्यात उल्लेखनीय यश मिळवले. त्यांच्या या कामगिरीची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाने त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविले. कांबळे यांच्या नेतृत्वाखालील पथक सतत दक्षता, चौकस गस्त, तपासातील बारकाई आणि गुन्हेगारी विरोधातील ठाम भूमिकेसाठी ओळखले जाते. या कठोर आणि प्रभावी भूमिकेमुळे उमदी परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास आणखी दृढ झाला असून शांतता आणि कायदा सुव्यवस्थेला बळकटी मिळाली आहे. वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक नागरिकांकडून मिळणारे कौतुक हे पी एस I Sandeep Kamble आणि त्यांच्या पथकासाठी प्रेरणादायी ठरत असून पुढील काळातही ते अशाच धडाडीने गुन्हेगारीवर अंकुश ठेवतील अशी उमदी परिसरातील नागरिकांची अपेक्षा आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.